तर मंडळी, ही आपली तिसऱ्यांची आणि हलव्याची अशी थाळी रेडी आहे. तर मंडळी, असा आपला तिसऱ्यांचा मसालाही रेडी आहे. हलव्याचे तुकडेही मस्तपैकी शिजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली फ्राय रेडी आहे. आता आपण या माशांचे तुकडे आपण ह्याच्यामध्ये सोडून देऊ एक एक. नमस्कार मंडळी, मी mrunali आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्या संडे स्पेशल भागामध्ये. तर मंडळी, आपण आज मस्त नॉनव्हेजचा बेत आहे आपला आज. तर आज माझ्या मिस्टरांनी दोन प्रकारची मच्छी आणलेली आहे. तर आपण दाखवूयात तुम्हाला काय त्यांनी काय काय आणलेलं आहे. हे आहे हलवा आणि ह्या आहेत शिंपल्या म्हणजेच tisrya. आता ह्याचं आपल्याला हलव्याची फ्राय कशी कर करायची ती आपण बघणार आहोत आणि ह्या तिसऱ्यांचा आपण tisrya masala कसा करायचा तो बघणार आहोत. आणि ह्या ज्या फोडी आहेत ह्या हलव्याच्या, ह्या जे हे जे तुकडे आहेत त्याचा आपण सार बनवणार आहोत, म्हणजे रस्सा बनवणार आहोत. चला तर मग बघूयात आपण हलव्याची फ्राय, tisrya masala आणि हलव्याचं सार कसं बनवतात ते. तर म्हणजे ह्या ज्या tisrya आहेत ना, त्या आधी आपण वरून सगळ्या धुवून घेऊयात स्वच्छ. याचं तुम्ही कालवणही बनवू शकता किंवा सुकं जर हवं असेल तुम्हाला तर तुम्ही सुका मसालाही बनवू शकता. तर आपण इथे पाणी ठेवलं आहे एका पातेल्यामध्ये. आपल्या ज्या tisrya आहेत त्या आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या. ह्या पाण्याला एकदा उकळी आली ना की त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या tisrya आपण त्याच्यात टाकणार आहोत आणि त्या गरम पाण्यात गेल्यानंतर त्या ऑटोमॅटिकली ओपन होणार आहेत. त्या आता आपण तुम्हाला दाखवूच. तर या आपण tisrya आपल्या सगळ्या त्याच्यात टाकून घेऊ. आपण यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊ की जेणेकरून आपल्या शिंपल्या ज्या आहेत त्या पटकन उकडतील. पाच मिनिटं आपण झाकण मारून ठेवूयात. आपल्या शिंपल्या उकडेपर्यंत आपण त्यासाठी त्या मसाल्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात आणि त्याचं एक वाटण बनवून घेऊयात. तर सर्वप्रथम आपण इथे घेणार आहोत कोथिंबीर, एक मोठी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि आलं. तर आता हे आपण वाटण मिक्सरला लावून घेऊयात. तर मंडळी, इथे आपली पेस्ट तयार आहे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची. मंडळी, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी शिंपल्या आपल्या ओपन झालेल्या आहेत. सगळ्या शिंपल्या आपण आपल्या ओपन झालेल्या आहेत.
मंडळी, हे शिंपल्या उकडलेले जे पाणी आहे ते आपल्याला जर तुम्ही कालवण करणार असाल तर त्याच्यामध्येही तुम्ही ते ॲड करू शकता. तर आणि आपल्याला थोडंसं पाण्याची कन्सिस्टन्सी किंवा आपण जे मसाला बनवणार आहोत त्याच्यामध्ये जर तुम्हाला पाणी ॲड करायचं झालं तर तुम्ही हे उकडलेलं पाणीही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे आपलं चांगलं शिजलेलं आहे, तर त्याची एक बाजू आपण काढून घेऊ. तर आपण ह्या शिंपल्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी माती दिसते, तर आपण ते स्वच्छ धुवून घेऊया. आता आपल्या शिंपल्या आपण साफ करून घेतल्यात स्वच्छ. आता त्याचा आपण मसाल्याची कृती बघूया. मंडळी, आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूयात, आपण थोडासा कढीपत्ता टाकूयात, त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आपण हा कांदा आहे ना पूर्ण मस्त लालसर भाजून घेऊयात. तर आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे. कांदा आपला छान लालसर भाजलेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये हे आपण मगाशी आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीचं जे वाटण केलेलं ते आपण टाकून घेऊ. त्याचसोबत आपण आपला कांदा आणि खोबरं आपण भाजून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ते वाटण आपण आता हे आपलं घरगुती वाटण आहे ते आपण टाकून घेऊ. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. तर आपण सगळे मसाले घालून घेऊ. लाल तिखट आणि गरम मसाला. आपले इथे सगळे मसाले भाजून घेतले आहेत. आपण थोडंसं ह्याच्यामध्ये मगाशी शिंपल्या उकडलेलं पाणी आपण ॲड करून घेऊया. आता ही आपण ग्रेव्ही आहे ती प्रॉपर शिजवून घेऊ. थोडंसं पाणी आपण ॲड केलं आहे.
आपला पूर्ण मसाला हा छानपैकी भाजलेला आहे, सुंदर असा सुगंध येत आहे. तर आता आपण ह्या ज्या तिसऱ्या आहेत, ज्या शिंपल्या आहेत आपल्या, त्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. मंडळी, जर तुम्हाला ह्या शिंपल्या टाकायच्या नसेल, वरचं आवरण टाकायचं नसेल, तर तुम्ही हे आतला भाग काढून सुद्धा टाकू शकता. या प्रकारे आपण मिक्स करून घेऊ. आता आपण थोडंसं पाणी टाकू ह्याच्यामध्ये, जेणेकरून तो पूर्ण मसाला सगळ्या शिंपल्यांना लागेल. मंद आचेवर आपण दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजत ठेवू. तर मंडळी, असा आपला तिसऱ्यांचा मसालाही रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. मंडळी, आपण आता इथे हलव्याची तयारी करत आहोत. हलव्याची फ्राय कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मंडळी, हे जे काळं काळं जे दिसतंय ना आपल्याला, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण इथे आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याला आपण मीठ, थोडा आगळ, आगळ आणि मीठ लावून थोडं आपण ह्याला मॅरिनेट करून ठेवू. आता हे थोडा वेळ ठेवून देऊयात. तर आता आपण इथे पाहू शकता, आपले जे हलव्याचे तुकडे आहेत त्याला आपल्या आपल्याला आता त्याला फ्राय करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण हे सगळे मसाले एकत्र करून घेऊ. हा आपला लाल तिखट आहे, मालवणी मसाला आहे हा आपला. दोन ते तीन चमचे मालवणी मसाला घेऊयात आपण. अर्धा चमचा हळद घेऊ, एक चमचा गरम मसाला. फ्रायसाठी आपल्याला रवा लागणार आहे, आपण रवा घेऊ. रव्यामध्ये आपल्याला थोडंसं मसाला, थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. तर मंडळी, आपले हे हलव्याचे तुकडे आहेत ते आता प्रॉपर मुरले आहेत मिठात. तर आता हे जे मसाल्यांचं मिश्रण आहे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊ. आपल्या ज्या हलव्याच्या हलव्याच्या तुकड्या आहेत त्याला असं प्रॉपर मॅरिनेट करून घेऊ. हे शॉर्ट्स तुम्ही हे छोटे छोटे घ्या ना. मसाले आपले सगळे लावून झालेले आहेत आणि आपल्या इथे बाजूला तेलही आपण तापत ठेवलेलं आहे, तेलही बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर आता रवा आणि रवा त्याच्यामध्ये लाल मसाला आणि मीठ आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर त्याला हे रव्यात घोळवून आपण हे आता फ्राय करणार फ्राय करणार आहोत. तुम्ही पाहू शकता रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. तर आता पाहू शकता आपल्या हलव्याचे तुकडेही मस्तपैकी शिजलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली फ्राय रेडी आहे. मंडळी, आपण सारासाठी काही पीसेस बाजूला ठेवलेले, त्याला आपण मीठ आणि आगळ लावून मॅरिनेट करून घेऊ. तर आपण इथे सार बनवणार आहोत. त्या सारासाठी आपण चार ते पाच टोमॅटो कापून घेतलेले आहेत. इथे पाच ते सात सुकी मिरची घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी तुम्ही भाजूनही घेऊ शकता किंवा थोड्या पाण्यामध्ये गरम करूनही घेऊ शकता, थोडं बॉईल करून घेऊ शकता. तर आपण आणि ही मिरची आपण थोडं गरम पाण्यामधून बॉईल करून घेणार आहोत आणि त्यानंतर हे टोमॅटो, मिरची आणि खोबरं ह्याचं एक वाटण आपण कसं बनव कसं बनवायचं आणि ते कसं फोडणीला घालायचं ते आपण आता बघूयात. ह्या आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण गरम पाण्यातून काढलेल्या आहेत, त्या थोड्या नरम झाल्या आहेत. आता ह्याच्यातल्या बिया आपण काढून घेऊयात. आपले हे टोमॅटो व्यवस्थित उकडलेले आहेत, त्याचं साल हे व्यवस्थित निघतंय, तुम्ही पाहू शकता. तर आपल्या इथे साराचं वाटण आपण बनवत आहोत. आपले सोललेले टोमॅटो, खोबरं घेतलं आहे आपण अर्धी वाटी आणि आपल्या भिजवलेल्या मिरच्या, ह्याच्यामध्ये दोन ते तीन पाकळ्या लसूण आणि एक चमचाभर धने आपण घेतलेले आहेत. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जरासं फोडणीला आपण कांदा टाकूयात आणि दोन ते तीन तेजपत्त्याची पानं टाकून घेऊ. आपला कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं काश्मीरी लाल पावडर आपण त्याच्यामध्ये टाकूयात. तर ह्याच्यामध्ये आपलं जे वाटण आहे टोमॅटो, खोबरं आणि मिरचीचं आणि त्यात धने धने आपण थोडेसे टाकले, ते आपण फोडणीला टाकूया.
तर मंडळी, तुम्हाला जेवढं घट्ट हवं आहे, जेवढं पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता कोणाला भातासोबत खायचं असेल तर तुम्ही अजून पातळ बनवू शकता. हा आपण याच्यामध्ये थोडासा लाल आपला घरगुती मालवणी मसाला टाकतो. एक छान उकळी येऊ देऊयात आपण ह्या साराला. तर छान उकळी आलेली आहे. तर आता आपण वरून मस्तपैकी कोकम टाकून घेऊ. आता आपण या माशांचे तुकडे आपण ह्याच्यामध्ये सोडून देऊ एक एक. तर मंडळी, ही आपली तिसऱ्यांची आणि हलव्याची अशी थाळी रेडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली, कोणती रेसिपी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रेसिपीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. धन्यवाद.